नाल्या नसल्याने साचलेल्या डबक्यांमुळे राजेश्वर नगरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. जुने शहरातील राजेश्वर नगरमध्ये स्लम वस्तीत नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तरी मनपा प्रशासन अद्यापही याबाबत जागृत नसल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. येथे नाल्या नसल्याने अवेळी येत असलेल्या पावसाचे पाणी राजेश्वर नगर येथील डबक्यात साचत असल्याने त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छरांची उत्पत्ती होत असून डेंग्यू, मलेरिया आपले पाय पसरवित आहे. साचलेल्या पाण्यात साप, विंचू आदी येत असल्याने लहान मुलांच्या जीवितास धोका संभवतो. या प्रकरणी महापालिका आयुक्तांना येथील नागरिकांनी मोर्चा काढून निवेदनही देऊन महापालिकेने अद्यापही नाल्यांचे बांधकाम या ठिकाणी केले नसल्याने येथील गरीब नागरिकांकडे महापालिकेला लक्ष देण्यास वेळ मिळत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता संतप्त प्रतिक्रिया देत राजेश्वर नगरातील साचलेले पाणी त्वरित काढून येथील सार्वजनिक नाल्यांचे बांधकाम करण्याची मागणी केली आहे.
राजेश्वर नगर आहे. हे इथं पाणी लय साचेल आहे, त्याच्यात मच्छर हा साप निघतात रात्यानं, आमचे लेकरं खेळतात, निरा साप सडकीवर खेळतात आणि याच्यापासून आम्हाला इथली तकलीफ आहे की आमचे लेकरं बी बिमार पडू राहिले या पाण्यापासून. याची कंप्लेंट करा लागते आम्हाला बा बातम्या बातमी बा तुम्ही कमिटीत जाऊन आम्हाला हे काय करायचं आहे, तुमचे महापालिकावाले पाठवून द्या आमच्या इकडे.
महानगरपालिकामध्ये आम्ही याची तक्रार केलेली आहे. हे पूर्ण मच्छर बिच्छर इथं येतात, लहान लेकरं खेळतात, तरी पण लवकरात लवकर हे नाली बांधून याची कंप्लीट करावी. कंप्लेंट दिली पण तरी पण महानगरपालिकेने ते अर्ज दिले तरी पण यांनी काही तक्रार घेतलेली नाही आहे. तरी पण एवढं आमच्या नालीचं एवढं करून द्यावे, महानगरपालिकेला आमचं एवढं म्हणणं आहे.